Lights.
The all new Jupiter is more than more. Style more, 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 more. Storage too is even more. The all new Jupiter is more than
Introducing the all-new TVS Jupiter. India का नया ఎక్కువ, बेशी, अधिका,
ज्यादा, अधिकम, जास्त, वधू, बेसी.
महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीसाठी आज मतदान होत आहे आणि माझ्यासोबत सध्या बोलण्यासाठी yashomati thakur आहेत. ताई, चौथ्यांदा तिवसा विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीला सामोरे जात आहे, काय पहिली प्रतिक्रिया आहे?
चांगलं आहे, लोकसेवा आहे म्हणून लोक सोबत आहेत. मागचं जे सरकार होतं त्या सरकारने खूप अरेरावी केली, शेतकऱ्यांवर अन्याय केला, सोयाबीनला भाव नाही आहे, ऐन सोयाबीन निघणार, ऐन कपाशी निघणार तर आयात केलं. या सगळ्या गोष्टींचं रिॲक्शन त्यांना नक्कीच मिळणार आणि मला विश्वास आहे की महाविकास आघाडीचं सरकार येणार.
ताई, या निवडणुकीमध्ये प्रचाराचे जे मुद्दे होते त्यापैकी प्रमुख मुद्दे तुम्हाला कोणते वाटले, त्यांचा परिणाम काय पडू शकतो?
नाही, आता विरोधक जे आहेत आमचे भाजपचे उमेदवार आहेत, त्यांच्याजवळ काही मुद्दे नाही आहेत, म्हणून त्यांनी हिंदू मुस्लिम असं करण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा फरक काय आता पडत नाही. लोकांना कळून चुकलेले आहेत की हे लोक नुसतं मतांसाठी विभाजन करतात आणि त्यांचे जे नारे आहेत ना, बटोगे तो कटोगे, हेच त्यांच्यावर उलटणार आहे. कारण आम्ही जुळलेले आहोत आणि आम्ही समोर निघालेले आहोत.
ध्रुव राठीने सुद्धा एक पोस्ट केलेली होती. ध्रुव राठीचा नेमका तो मुद्दा काय होता, त्यांनी जे चॅलेंज दिलेलं ते सुद्धा तुम्ही ॲक्सेप्ट केलेलं आहे, कसं इम्प्लिमेंट करायला?
आता बघा, चॅलेंज असतं राजकारणामध्ये राहणं पण चॅलेंज आहे आणि आयुष्य पण चॅलेंजेस आहेत. तर आता ॲक्सेप्ट तर केलेलं आहे, काम तर करावं लागणार आहे आणि खऱ्या अर्थानं वेलफेअर स्टेट निर्माण झालं पाहिजे ह्याचा एक अट्टहास आहे. ध्रुव राठी जे बोलले ते खरं बोलले. काय चाललं आहे देशामध्ये? देशाला समोरे न्यायचं आहे की मागे वाढवायचं आहे? देशाला आपल्याला बळकट बनवायचं आहे की कमकुवत बनवायचं आहे? तर आहे ते ॲक्सेप्ट केलं आहे.
राज्यात महाविकास आघाडी आणि महायुतीच्या अनेक उमेदवारांचे पैसे पकडले गेलेले आहेत, कुठेतरी हे लोकशाहीला घातक आहे असं वाटत नाही?
बिलकुल घातक आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये पण पकडले गेले. एका वेळेला 5 कोटीचं चांदी आणि एका वेळेला 5 कोटीचं सोनं असं पकडलं जातं. आश्चर्य आहे या सगळ्या गोष्टीचं. अतिशय करप्ट लोक सत्तेमध्ये होते आणि त्यांना त्याचा धडा नक्कीच मिळेल.
एक शेवटचा प्रश्न, आता तुम्ही चौथ्यांदा निवडणुकीला सामोरे जात आहात, परिवार सोबत होता, प्रचारात खांद्याला खांदा लावून प्रचार केला आहे, कार्यकर्ते सोबत होते, पदाधिकारी सोबत होते, नेमकी यावेळी कुणाची उणीव भासली?
वडिलांची उणीव तर भासली. मागच्या निवडणूक मी पहिली निवडणूक होती जी माझ्या वडिलांच्या विदाऊट माझे वडील आम्ही लढलो. आता पोरं पण मोठे झालेले आहेत, तर वडिलांची जागा पोरांनी घेतलेली आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. आमच्या आई पण त्या ठिकाणी आहेत, वडीलधारी सगळे माझा परिवार, माझे काका काकी, बंधू लोक सोबत होते. आणि मुख्य असं आहे की सगळ्यांना माहिती आहे की ही एकटी काम करत राहते, तर माझा जो विधानसभा क्षेत्र आहे हेच माझा परिवार आहे. अख्खा परिवार माझ्यासोबत होता.
तर या होत्या तिवसा विधानसभेच्या महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार yashomati thakur. एकूणच या विधानसभेची प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. पाहत राहा लोकमत.